ठाकरे सेना आणि मनसेची युती झाल्यानंतर ठाकरे सेनेचे खासदार Sanjay Raut यांनी सूचक विधान केलंय. ठाकरे सेना आणि मनसेचं जागा वाटप संपलंय, जिथे ज्याची ताकद तिथे त्याला जागा मिळणार, असं विधान संजय राऊतांनी केलंय.
असं आहे की मुळात मुंबईतल्या जागा किती आहेत त्यानुसार जागा वाटप होईल, कोणाची कुठे ताकद आहे त्यानुसार जागा वाटप होईल. आम्हाला Congress आणि राष्ट्रवादी Congress हे आमच्याबरोबर हवे आहेत, पण आता मनसे आणि शिवसेनेतलं जागा वाटप आत्ता संपलेलं आहे. आता आकड्यावरती जर युती अडत असेल, आकड्यावरती युती अडता कामा नये. जिंकून येणाऱ्या जागा संदर्भात चर्चा केली पाहिजे. माझ्या ठिकाणी एखादा दुसरा पक्षाचा उमेदवार जिंकणार असेल तर त्यासाठी जागा सोडली पाहिजे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.